बरं.
या वर्षीच्या बजेटमध्ये productivity is the theme central government.
अरे वा. हं, हं.
प्रोडक्टिव्हिटीवरती ॲग्रिकल्चरमधली ती पण ॲग्रिकल्चर प्रोडक्टिव्हिटीवरती या वर्षीच्या बजेटचा मुख्य फोकस आहे. ऑलमोस्ट एव्हरी प्रोव्हिजन, फायनान्स मिनिस्टरनी दोन शब्द वापरले, त्याच्यावरती ऑलरेडी आपला ग्रुप आपल्या लेवलला काम करतोय.
ते कळत माहीत नसताना पण करतोय.
हा, करतोय.
हं.
तर we are on same page अशी परिस्थिती आहे. ही एक टेक्निकल त्यांनी आपला असा टेक्नो इकॉनॉमिक ग्रुप आहे ना, आपण त्यातनं ग्राउंडवरनं एक पॉलिसी फाइंड आउट करून त्याचा आपण फॉलोअप करतो. ते वरच्या बाजूनी तसंच करतायत, पॉलिसी फॉर्म करतायत. त्यांनी केली यावर्षी agriculture productivity, almost 60% budget प्रोडक्टिव्हिटीवरती लावलंय.
बरोबर.
मगाशी मराठवाड्याचा विषय आला. महाराष्ट्रामध्ये ऊसाची प्रोडक्टिव्हिटी फक्त मराठवाड्यात वाढतीये, हे ध्यानात घ्यायचा मुद्दा आहे.
बरं.
एक्सपान्शन तिकडे एरियाचा होतोय तर वेगळाच विषय आहे. तर पोटेन्शियल तिथं आहे. पाण्याचे प्रश्न आहेत, वाळू येऊन पडते, हे वेगळे भाग आहेत. पण हे आस्पेक्ट आपल्याला ध्यानात घ्यावा लागणार आहे प्रोडक्टिव्हिटी बजेटचं. आपल्याकडे हे माने साहेब आज हजर आहेत, ते माने साहेब हजर आहेत. हा, त्यांचं टेक्निकल इनपुट आहे. टेक्निकल त्यांनी पाच गोष्टी सांगितल्या, ते पाचच पॉइंट फिक्स करू शकतो आपण आणि लार्ज स्केलवरती साहेब जसं म्हणले जनरलाइज करू शकतो. त्याला काही पॅरामीटर्स देणे हे उत्पादक संघावाले आहे.
बरोबर, त्यांचा मेळ घालायचा.
आपण जे इथं आपण ज्या याला काम करतोय याच्यावरती एक अतिशय प्रॅक्टिकल मॉडेल, हे लोक सस्टेनेबिलिटी वरती बोलत आहेत.
Very good.
So very interesting people are here.
Very good.
तर मला असं वाटतं याच्यावरती थोडंसं आपण नंतर जरा ड्राफ्ट केलं पाहिजे आणि हे चारही पॉइंट्स जर आपण जोडू शकलो पूर्ण देशासाठी एकदम बेस्ट असं फंक्शनल मॉडेल आपण Immediate execute करू शकतो.
Correct. Integrated model.
एवढी Rich माणसं आहेत.
Integrated model. बरोबर.
तर याच्यावरती विचार व्हावा. मी जस्ट समअप करण्यासाठी बोललो, माफ करा, थांबलो.
नाही नाही, चांगलं बोलले तुम्ही.
नाही.